इयत्ता दुसरीच्या पुस्तकातील धडा. धड्याचे नाव आहे माकडे आणि टोपीवाला. एक टोपीवाला डोक्यावर गाठोडे घेऊन टोप्या विकण्यासाठी निघाला होता. चित्रामध्ये बघा, टोपीवाला चाललेला दाखवला आहे. तो चालून चालून दमला आणि एका आंब्याच्या झाडाखाली बसला. दमल्यामुळे त्याला तेथे झोप लागली. तितक्यात तेथे काही माकडे आली. त्यांनी गाठोडे सोडले, त्यातील टोप्या घेतल्या आणि झाडावर जाऊन बसली. टोपीवाला उठला आणि बघतो तर गाठोड्यात टोप्याच नाहीत. टोपीवाला विचार करू लागला. त्याला झाडावर माकडे दिसली. त्यांच्या डोक्यावर टोप्या होत्या. टोपीवाल्याने माकडांना भीती दाखवली. माकडांनीही टोपीवाल्याला भीती दाखवली. टोपीवाला घाबरला. टोपीवाल्याने माकडांवर दगड फेकले. माकडे काय शांत बसणाऱ्यातली होती का? माकडांनी झाडावरील कैऱ्या तोडल्या आणि टोपीवाल्यावर फेकल्या. टोपीवाल्याला युक्ती सुचली. त्याने आपल्या डोक्यावरील टोपी काढून जमिनीवर जोरात आपटली. माकडांनीही आपल्या डोक्यावरील टोप्या खाली फेकल्या आणि टोपीवाल्यास आपल्या टोप्या परत मिळाल्या. ही गोष्ट ऐकून कुणाकुणाला आपल्या बालपणातील आठवण झाली आणि बालपणीचे ते दिवस आठवले, त्यांनी आपली एक छानशी कमेंट करून प्रतिसाद द्या.